श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांचे अनुभव या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्वामी सेवेकरी दादांना आलेला अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. दादा म्हणतात, माझे लग्न कामाठी येथील मुलीशी झाले. ती पनवेल येथे MSCBमध्ये कामाला होती. त्यामुळे मलाही पनवेलला जावे लागले. मी अंधेरीला एका प्रिंटिंग प्रेसमध्ये नोकरीस लागलो. परंतु काही घरगुती कारणांवरून माझे व पत्नीचे कधीही पटत नव्हते. किरकोळ कारणावरूनही भांडणे व्हायची. भांडणांमुळे माझी मानसिक स्थिती बिघडत चालली होती. अशातच पनवेल ते अंधेरी या रोजच्या लोकलच्या प्रवासात माझे तीन चांगले मित्र झाले होते. एके दिवशी माझे व पत्नीचे कडाक्याचे भांडण झाले. मला काहीही सुचेनासे झाले होते. कामावर जाण्यास निघालो. मनात असंख्य विचार येत होते. मनाशी ठरवले, वाशी स्टेशन सोडल्यानंतर जी खाडी लागते त्या खाडीमध्ये उडी टाकून स्वतःला संपवून टाकायचे. त्या दिवशी मित्रांशीही काही बोललो नाही. पण का कुणास ठाऊक, माझी मनस्थिती बहुतेक त्यांना समजली असावी. वाशी स्टेशन गेल्यानंतर मी उठलो तेव्हा माझे मित्र माझ्याबरोबर येऊन दरवाजाजवळच थांबले आणि त्यांनी मला धरून ठेवले. त्या दिवशी माझ्या मित्रांपैकी कोणीही कामावर गेले नाही. ते दिवसभर माझ्यासोबतच राहून मला मानसिक आधार देत होते. त्यामुळे मला थोडा धीर मिळून मी सुखरूप घरी गेलो. घरी जाऊन पत्नीस सांगितले की मी नाशिकला जात आहे. तुला जर माझ्याबरोबर संसार करायचा असेल तर नाशिकला यावे लागेल. तशी मी तिच्या बदलीची व्यवस्थाही केली होती, परंतु तिने स्पष्ट शब्दात नकार दिला व मी नाशिकला निघून गेलो. नाशिकच्या माझ्या एका मित्राने मला परमपूज्य गुरुमाऊलींविषयी सांगितले. मी लगेचच परमपूज्य गुरुमाऊलींना भेटलो व माझी कर्मदरिद्री व्यथा कथन केली. परमपूज्य गुरुमाऊलींनी मला सेवा दिली व सांगितले की सर्व व्यवस्थित होईल, काळजी करू नका. त्यानंतर मी परत माझ्या नातेवाईकांना पत्नीकडे पाठवले, तर तिने येण्यास नकार कळविला. त्यानंतर काही दिवसांनी ती नाशिकला आली. मी तिला दिंडोरीला परमपूज्य गुरुमाऊलींकडे घेऊन गेलो. ती परत पनवेलला निघून गेली. मी वकिलांमार्फत तिला नांदायला येण्यासाठी नोटीस पाठवली, परंतु ती आली नाही व नोटीसला उत्तरही दिले नाही. मग मी घटस्फोटाची केस कोर्टात टाकली. तिनेही पनवेलच्या कोर्टात केस सुरू करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तो निष्फळ ठरला. विशेष म्हणजे श्री स्वामी सेवेची अनुभूती म्हणून सायंकाळी 6:30 वाजता कोर्टाने निकाल दिला व पहिल्या विवाहातून मुक्त झालो. माझी ही केस कोर्टात सुरू असतानाच मला श्री स्वामी सेवेचे फळ म्हणून एक स्थळ चालून आले. माझ्या मित्राच्या मावस बहिणीचे ते स्थळ होते. त्यांनी मला लग्नासाठी विचारले असता मी त्यांना म्हटलो की माझे मायबाप दिंडोरीत आहेत. त्यांनी मला परवानगी दिल्यास माझी काही हरकत नसेल.
त्यानुसार त्या लोकांनीच परमपूज्य गुरुमाऊलींकडे माझ्या स्थळाविषयी विचारणा करून परमपूज्य गुरुमाऊलींनीच माझा विवाह निश्चितही करून टाकला. तदनंतर सर्व सुरळीत पार पडले. श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने मला एक पुत्ररत्नही प्राप्त झाले आणि आज मी माझ्या आयुष्यात सुखी समाधानी आहे. जीवनातल्या बऱ्या वाईट प्रसंगातही स्वतःच्या मनाचा तोल ढासळू न देता स्वामी समर्थ महाराजांवरील श्रद्धेने मला जीवनातील नवीन प्रेरणा मिळाली. स्वामी सदैव माझ्या पाठीशी उभे आहेत. आजचा हा स्वामी अनुभव आवडला असल्यास अनुभवास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.